नमस्कार, Suman blogging मध्ये सर्वांचं स्वागत आहे. इथे पाहू शकता माझ्या ह्या क्यूट क्यूट दोन माऊ व्हेजिटेबल खात आहेत आणि कशा खातात ते नक्की पहा आणि काय काय व्हेजिटेबल ह्यांना आवडतं ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवत आहे कसे खातात. हे पहा, इथं येऊन बसलेला आहे आणि ह्याला पण हे खायचं आहे, पण तो फक्त आणि फक्त त्याचा वास घेत आहे आणि आता खाण्यासाठी रेडी आहे. आता आपण पहा ह्याला हे देऊया, गाजर खाते की पाहू. हे पहा, रोज हे खाण्यासाठी जेवताना पुढे येतात आणि ह्या भाज्या खायला बघतात, हलकंसं चाटतात आणि टाकून देतात. तर आज आपण पाहूया ह्यांना ह्यातली कुठली भाजी आवडती. हे पहा, स्नोया पण पाहती. स्नोयाला तर खूप आवडतात भाज्या, पण ती फक्त खेळती, चाटती, खात नाही. पण आता मी इथं कॅमेरा घेतलाय त्यामुळं लाजतात ते की काय काय माहिती. हे पहा, आपण बघूया व्हिडिओमध्ये कोण काय खातंय ते. आता काकडी खाते का पाहूया. स्नोया तर गेली निघून. आता हा मुफासा आहे, हे बघूया खातोय का. तसं तरी आत्ताच जोगवलेत, गोळ्या खाल्ल्यात पोटभर, त्यामुळं आता हे चाटत पण नाही येत नाही, तर थोडं थोडं तरी खातात, कारण त्यांनी आत्ताच त्यांचा नाश्ता केलेला आहे. खा मुफासा, गाजर नाही, गाजर नको. आता काय पाहिजे? एक तुकडा खाली पडलाय, घे खायला तुला.